चाले हे शरीर कोणाची या सत्ते. प्रत्येकाच्या प्रमाण पाठ आहे. हे शरीर त्याच्याशिवाय चालत नाही. आतमधला जर राम निघून गेला की काहीच राहत नाही, काहीच राहत नाही. याची रवानगी, हा जो बंगला आहे ना, हा तात्पुरता आहे तुमचा माझा बंगला. हे ऐश्वर तात्पुरतं आहे. महत्वाचं ऐश्वर हे बाहेर गावाच्या बाहेर, तिथनं तुम्हाला आम्हाला कोणी त्या कागदावरनं हलवत नाही. बघा, हे सगळं जरी नावावर झालं तर पुढची पिढी परत त्याच्या नावावर होतं. पण जिथं तुम्ही आम्ही जातो ना शेवटी अंती, ती अंतकाळची जागा ही तुमची माझी रिझर्वच असते. तिथं कोणाचं नाव चढत नाही. सगळे त्या ठिकाणी पुरतात, सगळे त्या जागेवर. किती? 3.5 हात जागा. इथली आपल्याला एकर एकर आणि 1.5 एकर पुरत नाही, आणि तिथली 3.5 हात जागेवर सगळे समाधानी होतात. मला सांगा, एकाची राख झाली की दुसऱ्याची तिथंच होते. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या नावावरती जागा आहे. बोलता बोलता मी बोलून जाते. पुण्यस्मरणाची कीर्तन असतात ना, त्यावेळेला बॅनर बनवतात असा पाठीमागं. हे का भगवंत परमात्म्याचा विसर पडतो, याला कारण काय आहे? मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. हे बॅनर असे बनवतात पाठीमागं, गेलेल्या व्यक्तीचा फोटो असतो, खाली आमचा असतो, असतो का नाही? कदाचित पुढं जाऊन उलट पण होऊ शकतं, म्हणजे तो नाही येणार कधी, पण आपला त्या कोपऱ्यात जाऊन बसू शकतो. बरं, हे माझंच नाही फक्त, आता मस्त असं देणार. पण मी काय म्हणतेय, तो जो फोटो आहे तो डिजिटल आहे. आता डिजिटलचं युग आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे. या युगामध्ये आपल्या प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. त्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये मी सांगते, प्रत्येकानं आपलं तसं डिजिटल बनवून घ्या. हे खरं आहे, हे बनवून घेतलं पाहिजे. तिथं तुम्हाला आवडेल तसला फोटो टाका, जो तुम्हाला आवडेल. तरुणपणाचा टाका, बाबा हा ह्याच्यामध्ये मी चांगली दिसत होते, ह्याच्यामध्ये मी चांगला होतो, अगदी रुबाबदार, तो फोटो द्या टाकून. नाव टाका आणि त्या नावाच्या आत हा फक्त तारीख आणि वेळ नका लिहू.
ते काम त्याच्याकडे. त्या नावाच्या अगोदर कैलासवासी, तुम्हाला जे आवडेल ते तिथं तुम्हाला सूट आहे. तुम्हाला कैलासात राहायचं असेल कैलासवासी लिहा, वैकुंठवासी लिहायचं असेल तर वैकुंठवासी लिहा. देव व्यवस्था करेल कुठं करायची तिथं. पण मात्र लिहायला काय जातंय <laughs> तिथं वैकुंठवासी लिहा नाही तर कैलासवासी लिहा. ते दोन शब्द आहेत ना आपल्या नावाच्या अगोदर आलेले, बाकी काही नाही. फक्त त्या नावाच्या आधी आलेला कैलासवासी आणि वैकुंठवासी हा शब्द तुमची माझी गुर्मी जिरवणारा शब्द आहे, लक्षात घ्या. या शब्दाचा तुम्हाला आम्हाला विसर पडलाय. कधी मणिकर्णिका घाटावर जर तुम्ही आम्ही गेलो ना, हजारो प्रेत जळतात, हजारो. तो घाटच असा आहे की त्या ठिकाणी जर एखादा गेला ना माणूस तर त्याला वैराग्यच प्राप्त होईल. या ठिकाणी आपलाही नंबर लागणार आहे. मला सांगा, रोज लाखो माणसं मरतात, त्यामध्ये आपला नंबर लागायला काय हरकत आहे? कधी तर लागणारच आहे ना. पण ह्या गोष्टीचा आपल्याला विसर पडलाय. म्हणून तुम्ही आम्ही माणुसकीसारखं राहत नाही. या देवाला विसरून गेलोय पार. जे काही चाललंय ते माझ्या सत्तेनं चाललंय अशी गुर्मी आहे. तशीच गुर्मी त्या दुर्योधनाला आहे. त्याला नाही कळलं देव. त्या देवाला त्यानं उलटा प्रश्न केलाय, काय आहे तुझ्याकडं? माझ्या देवानं पुन्हा त्याला सांगितलं, बाबा दोन गोष्टी आहेत माझ्याकडं. बघा देव कसा आहे, त्याला कळला नाही नेमका कुठला देव कळला नाही ते मी परत सांगेन तुम्हाला. पण दोन गोष्टी आहेत म्हणला माझा देव. ऐक, मी एकटा काहीच करणार नाही, म्हणजे मी शस्त्र हातात धरणार नाही, म्हणजे ज्याच्या पारड्यामध्ये ज्याच्या बाजूला मी असेल त्या ठिकाणी मी युद्ध करणार नाही, हातामध्ये शस्त्र धरणार नाही, जे काही त्याचं त्यालाच करावं लागेल. दुसऱ्या बाजूला माझं सैन्य असेल, यादवी सेना, फार मोठी सेना आहे, अनेक ठिकाणी वेगवेगळा उल्लेख आहे, 11 अक्षयणी काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी वेगळा उल्लेख आहे. ती सेना असेल, ती सेना निकराचं युद्ध करेल. एका बाजूला मी, एका बाजूला ती सेना. बघा तुम्हा दोघांपैकी कुणाला काय पाहिजे. लगेच दुर्योधन म्हटला, तुला घेऊन काय करू? मनातल्या मनात तू म्हणतोयस खरा, चार युक्तीच्या गोष्टी सांगेल, पण तुला काय युक्त्या कळतात तेव्हा? दरोड्या हे काय ते चोरी करणारा तू, खोटं बोलणारा तू, तू काय करणार आहेस तेव्हा? चतुरा तू शिरोमणी, तू काय करणार आहेस? त्यापेक्षा आपलं सैन्य बरं, ते सैन्य घेतलं तर निदान लढेल आणि आम्हाला जिंकवेल, तर ह्याला घेऊन काय करणार? कळलं नाही दुर्योधनाला, कळलं नाही. उरलेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनानं घेतला. ऐका मला सांगा, हा उरलेला होता की भल्या भल्यांना पुरून उरलेला होता? हा, दुर्योधनाला कळलं नाही की हे जे सैन्य आहे ना, यादवी सेना, अफाट सेना समुद्रासारखी, ही सेना सुद्धा त्याचा प्रत्येक पाऊल सुद्धा टाकून देणारा हा भगवंत पांडुरंग परमात्मा आहे, हा श्रीकृष्ण परमात्मा आहे. नाही कळलं या दुर्योधनाला आणि त्यानं सेना घेतली. युद्धाचा परिणाम काय झाला हे प्रत्येकाला ज्ञात आहे. काय झालं बरं? कौरव हरले. सगळा नामोनिशान संपला. इकडं पांडव खर्चटलं सुद्धा नाही हो, नाही खर्चटलं या पाची जणांना, काहीच नाही झालं. हा देव ज्याच्या पारड्यात आहे. मला सांगा, युद्ध चालू असताना जवळजवळ माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं अर्जुनाचा रथ, तो स्वतः सारथी होता, अर्जुनाच्या समोर 250 ते 200 वेळा तो रथ नेऊन त्या दुर्योधनाच्या समोर उभा केला. पण समोर असलेला जगत चालक भगवंत पांडुरंग परमात्मा हा कृपानिधान आहे, हा जगत चालक आहे, हे कळालं नाही ते दुर्योधनाला.
बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत,
बहु करुणावंत अनंत हे नाम ज्याला अनंत नामे आहेत असा माझा भगवंत श्री पांडुरंग परमात्मा, माझा श्रीकृष्ण परमात्मा नाही कळाला दुर्योधनाला. प्रसंगी हार पत्करावी लागली. मग मला सांगा, हा देव मिळून सुद्धा जर कळत नसेल तर तो कळवून घेण्याकरता कुणाच्या तरी चरणावर जावं लागतं. कुणाच्या चरणावर जावं? सगळ्यात सुरुवातीला जर तुम्ही आम्ही, काही लोक म्हणतात जीवानं जीवाच्या चरणावर जावं. ऐका, जीवानं जर जीवाच्या चरणावर गेल्यानंतर तुम्हाला आम्हाला देवाची प्राप्ती होईल का? नाही होणार. कारण जीव आणि दुसरा जीव हे दोन वेड्यांचं मिलन असतं. ज्याला तुम्ही आम्ही भेटणार आहे, जो समोरचा आहे तोही वेडाच असतो आणि जो स्वतःला शहाणा समजतो तोही वेडाच असतो. लक्षात घ्या, दोन वेड्यांची बाजारात भेट झाली, विट्यात भेट झाली. बघा ते जीव आणि जीवाचं मिलन कसं असतं. दोन वेडे एकमेकांना भेटतात. एका वेड्यानं दुसऱ्या वेड्याला प्रश्न केला, ए वेड्या ऐक, माझ्या अंतकरणाला प्रश्न पडलाय, तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर येईल का? म्हणलं काय बोल, लगेच देतो. म्हणलं हे बघ, ही पिशवी आहे, या पिशवीमध्ये किती सफरचंद आहेत हे जर का तुम्हाला सांगितलं तर यातले 24 24 तुला देऊन टाकेल.
वेड्यासारखाच प्रश्न होता ना? असंच येते. जीवानं जीवाजवळ जाणं म्हणजेच एका वेड्यानं दुसऱ्या वेड्याला वेड्यासारखा प्रश्न करणं. काय करतो हा जीव? जीव काही करत नाही. हा जीव स्वतःचं गाऱ्हाणं मांडायला त्या जीवाजवळ जातो आणि तो जीव तिथं रडत रडत त्याचं ऐकून घेतो आणि हा निघून गेला, हा पाठमोरा झाला की दुसरा जीव त्याला येऊन भेटतो की त्याला लगेच हसत हसत याचं गाऱ्हाणं त्याला सांगतो. ही जीवाची कहाणी आहे. काय उपयोग आहे? दोन जीव, सासू आणि सून, शेजा शेजारी घर आहे, इकडं सासू सून राहते, इकडं सासू सून राहते. बघा तुमच्या इकडं कुठं उदाहरण असलं तर, म्हणजे मी बऱ्याच गावामध्ये प्रश्न केला पण काही त्यांनी उत्तर दिलं नाही, सगळे हसलेच मला. मी म्हटलं ऐका, ह्या घरातली सासू आणि त्या घरातली सासू जर एकत्रित आल्या कदाचित या विट्यातल्या, त्या दोघी नक्की हरिपाठ करत असतील. बघा आता तुम्ही पण हसले. बरं राहिल्या सासवा, सुना जरी एकत्रित आल्या तर गाथा वाचत असतील नाही का? नाही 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 हो, हे परमार्थिक भांडवल नाही का मी आम्हाला येतच नाही. तिथं त्या ठिकाणी ही सून सासूची काहीतरी काजाळी करेल आणि ती तिची काहीतरी कजाळी करेल. इथं जीव जीवाला भेटल्यानंतर काही सुख समाधान नाही. देव कसा भेटेल? नाही भेटत देव. कुठं जावं? संसाराकडं. संसार तर साधा नाही, तुम्ही आम्ही कोळून पिलो त्या संसाराला तरी तो बाकीच आहे, अजून बाकीच आहे. ऐका, अगदी लहानपणापासून अगदी तरुणपणापर्यंत ठीक आहे, पण एकदा का लग्न झालं की तुमच्या माझ्या हातात संसाराची दोरी येते. कुठंपर्यंत? कुठंपर्यंत बोला? 50, 50, 51वी, 60, रिटायरमेंटच नाही त्याच्यात. आहे का बोला? चल बाई वारीला. नाही बाई माझा नातू रडतोय. संसार आहेच ना गळ्यामध्ये. आणि ही साधी नसतात, पाठीमागची जी असतात ती तुम्हाला आम्हाला कोळून पितात. आता मी पण त्यातलीच आहे म्हणा, कारण अजून माझं अजून तेवढं वय नाही झालेलं आजी व्हायचं. हा, ते झाल्यानंतर कळेल नंतर. आता सध्या संसाराकरता चालू आहे सगळं, हळूहळू नंतर नातवंडा करता होईल. पण सांगते तुम्हाला, ही कोळून पितात. घाणा बघितलाय का ऊसाचा? बघितलाय. आत्ताचे इलेक्ट्रिक आलेले बघू नका, पूर्वीच्या चरख्याचे. ऊस तुम्ही आम्ही एक कांडीचा ऊस घेतला, एकदा त्या चरख्यामध्ये घातला की छानपैकी पिळून निघतो. निघतो का नाही? चांगला ग्लासभर 2-3 ग्लास असा रस त्यातनं निघतो. अहो काढलाय का नाही कधी रस? हा मग बोला ना काहीतरी, म्हणा, माना डोलवा. ते आपण चरख्यामध्ये घातलं की त्यातनं रस निघतो. मग तो रसवाला काय करतो, एकदा ते पिळून काढलं की टाकून देतो. टाकून देतो का? नाही. काय करतो, परत घेतो त्याला आणि परत दुसऱ्यांदा त्याचं काय करतो, आधी अहो दोन भाग नाही, असं त्याला दोन ह्याच्यामध्ये करून असं पिळतो आणि परत चरख्यामध्ये घालतो. आता सुद्धा त्यातला रस निघतोच. त्याला माहित असतं त्या चरखेवाल्याला चांगलं रस कसा काढायचा. ते चांगलं असं ते त्या चरख्यातनं घालतं, तिकडनं बाहेर काढतं. बास का आता? नाही, अजून नाही. <laughs> आता कितवं, त्या दोनाचे चार होतात, बरोबर आहे का? आणि मग चांगला तिडा टाकतात आणि परत त्या चरख्यामध्ये घालतात. उरला सुरला नाही, अजून त्यात रस आहे. तो रस निघाला की आणखीन झाला का चौथा? नाही, एखादा तरी थेंब राहिलाच असेल ना त्यात, तो पुन्हा माघारी घेतो आणि त्याचे 8 भाग करतो आणि पुन्हा त्या चरख्यामध्ये घालतो आणि उरलेला चोथा कुठल्या तरी मंदिरात, कुठल्या तरी सत्यात. विठ्ठल. ज्या वेळेला ते कामाचंच राहत नाही, रस काढून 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 पार त्याचा भुगा झाला, त्या मुंग्यांना काहीच खायला सुद्धा भेटत नाही, त्यावेळेला त्याला टाकून देतात. लक्षात घ्या, ही अवस्था आहे संसाराची.
मग सप्त्याकडे.
असं म्हणू नका बाबा, अवघड होईल सगळं. विठ्ठल. असा हा संसार उपयोगाचा नाही हो. आपण म्हणतो लाग करा, काही हरकत नाही. मी मगाशी सांगितलं साधू संतांनी संसार केला, पण तितका रस पिळायला द्यायचा. 51 झालं की एक्क्यानं जायचं, रिटायरमेंट घ्यायची. बाबा तुला हा नवरा दिलाय, तुला ही बायको दिलीये, दोघांनी तुमची तुमची मुलं सांभाळायची, आपापला प्रपंच करा, बास. मी ठरवलंय बरं का, कारण आत्ताच कार्ट आम्हाला तसं म्हणते. विठ्ठल. हा संसार नाही कामाचा, तोही तुम्हाला आम्हाला देवापर्यंत नाही पोचवू शकत. मग जावं कुठं? देवाकडेच जावं. पण देवाचा स्वभावच आहे, घेसी तेव्हा देसी, ऐसा अससी उदार. आधी घेतो मग दिलं तर देतो, अन्यथा तो द्यायला सुद्धा तयार नाही. घेतल्यानंतर त्यानं काय, तुम्ही आम्ही त्याला काय दिलं तरच तो देतो, नाही तर देत नाही. साधू संतांसारखा स्वभाव नाही. पण साधू मात्र स्वभावानं साधू आहेत, देवासारखा स्वभाव नाही साधूचा. म्हणतात देवते संत, देवते संत, पण देव ज्या करता जन्माला आलाय त्याचं कार्य पूर्ण होतं कधी? असलेल्या त्या शत्रूला, त्या अधर्माला नाश करणारा, त्याला मारून टाकल्यानंतरच माझ्या देवाचं कार्य पूर्ण होतं. पण साधूचं कार्य तसं पूर्ण होत नाही. साधू त्या माणसाला धुतल्या तांदळासारखा करतो.
स्वच्छ करतो, शांत करतो, आतली मलिनता काढून टाकतो. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. अशा पद्धतीनं साधू तुमचं माझं सगळं काही तुमचं माझं व्यक्तिमत्व घडवून आणतात. पण केव्हा? ज्या वेळेला तुम्ही आम्ही साधू जवळ जाऊ, साधूच्या चरणावर तुम्ही आम्ही नतमस्तक होऊ, तरच तुम्हाला आम्हाला देव भेटवतो. अभंगाचं प्रथम चरण.
संत पायी माथा धरिता सर्व, संत पायी माथा धरिता सर्व.
संतापायी माथा धरिता किंवा ठेविता सद्भावे, तेणे भेटे देव आपे आप. तुम्हाला आम्हाला भगवंत परमात्मा जर आपोआप प्राप्त व्हायचं असेल तर तुम्ही आम्ही साधूच्या चरणावर नतमस्तक झालं पाहिजे. ऐका, साधूचे चरण तुम्ही आम्ही त्या ठिकाणी नतमस्तक झालो की तो क्षण कधीही वाया जात नाही, कधीच वाया जात नाही. ऐका, नेवाशाला माझ्या ज्ञानोबरायांनी फक्त पाठ टेकली त्या दगडाला, फक्त पाठ टेकली, पाठीचा स्पर्श, पाठमोरा स्पर्श, आणि त्या ठिकाणी टेकून माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सांगितली. आणि मग सच्चिदानंद बाबांनी ती लिहून काढली. त्या पाठीमुळं त्या दगडाचं सोनं झालं, त्या दगडाचं मंदिर होण्याची ताकद त्या पाठीमध्ये होती, साधूच्या स्पर्शामध्ये होती. जाऊ द्या, हे निर्जीव आहे. सजीवामध्ये ज्याला बुद्धीच नाही असा रेडा, त्या रेड्याचं सुद्धा मंदिर करण्याची ताकद माझ्या माऊलींच्या स्पर्शामध्ये आहे. रेड्याचं मंदिर शहाण्याचं होईना, रेड्याचं मंदिर होतंय ते होतंय, वारी सुद्धा आहे रेड्या करता, वारी सुद्धा करतायत महाराज. ऐका, फक्त आणि फक्त साधूचा स्पर्श. उदाहरण देते मी तुम्हाला, घडलेलं उदाहरण आहे, वेगळं कुठलं नाही, अगदी गाजलेलं आहे. 1936 साली, पूर्वीचा काळ आठवा, त्या काळामध्ये ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता आपल्या सगळ्यांकडे घराघरामध्ये. त्या ब्लॅक अँड व्हाईट टीव्हीवर 1936 साली एक चित्रपट आला, संत तुकाराम नावाचा. ऐका, पाहिलाय का कधी? दोन दोनदा तीन तीनदा पाहावासा वाटतो, किती जरी पाहिलं तरी तो कमीच आहे. ती जी भूमिका संत तुकाराम महाराजांची ज्यांनी साकारली त्यांचं नाव विष्णुपंत पागनीस. बघा अधिकार त्या माणसाचा बघा, फक्त साधूचे चरण, फक्त साधूचा स्पर्श. स्पर्श म्हणजे काय, बाकी काय नाही, फक्त वाङ्मयाला स्पर्श झाला आणि त्या भूमिकेला स्पर्श झाला. अवस्था पहा नंतरची, ते विष्णुपंत पागनीस भूमिका साकारतायत आणि भूमिका साकारत असताना आता कधीतरी आपल्याला चहा प्यावासा वाटतो. चहा पिण्याकरता बाहेर जायचं म्हटल्यानंतर आता ते एवढा पोशाख चढवलाय, इतर पोशाखाचं वेगळं आहे, पण हा पोशाख साधा नाही. ते बाराबंदी, धोतर, गळ्यात त्या तुळशीच्या माळा, सगळं काही फेटा वगैरे, गंध. आता ती भूमिका साकारायची म्हटल्यानंतर बघा वारकऱ्यांना विचारा किती नटून थटून जावं लागतं आपल्याला. थोडंसं टोपी किंवा काही थोडंसं काहीतरी इकडं तिकडं झालं की गंध विस्कटून जातो. आता परत ते मेकअप करायला तास तास दोन दोन तास घालवायचं का? विष्णुपंत पागनीसांचं सांगतेय मी. <laughs> हा, तर त्यांनी तो विचार केला आणि चहा पिण्याकरता त्या टपरीवर गेले, त्या पेठेमध्ये. आणि तिथं गेला, हातामध्ये वीणा आहे, ते गळ्यामध्ये चिपळ्यात हातामध्ये वीणा गळ्यात आहे. त्याच अवस्थेमध्ये त्या तिथपर्यंत गेले चहा पिण्याकरता. दोन वारकरी मंडळी, अगदी अंतःकरणापासून जे भाविक वारकरी आहेत, त्या दोन वारकऱ्यांनी यांना पाहिलं. आणि आपल्याला अवकाश आहे, जो भाविक वारकरी आहे त्यांना समोर दृश्य दिसलं रे दिसलं, त्या माणसाच्या अंतःकरणामध्ये लगेच भावना जागृत होतात. लगेच त्यांना पाहिल्या पाहिल्या त्यांना वाटलं की अरे तुकोबरायच, कारण तसेच दिसत होते ते. पटकन यावं आणि त्यांनी त्यांचं दर्शन घ्यावं. आणि त्या दोन वारकऱ्यांना पाहिल्यानंतर परत 25 ते 30 जणांनी ते पाहिल्यानंतर लाजकाचं होई का होईना पण त्यांचं दर्शन घेतलं. बघा, हे जे 25 जण होते ते माहितीतलेच होते, पण हे दोन वारकरी पाया पडतायत म्हटल्यानंतर त्यांना सुद्धा ते दर्शन घेणं भाग पडलं. तर रोजच आहे तिथं, पण नाही कळलं.
चहा दिला त्या पोरानं त्यांच्या हातामध्ये, तो चहा हातात कप तो असा थरथर थरथर कापतोय. त्या मुलानं विचारलं, बाबा हात थरथरतोय, चहा पोळला का तुम्हाला, भाजला? नाही रे बाळा. मग डोळ्यात पाणी येतंय तुमच्या, हात कापतोय तुमचा, थरथर कापतोय, काय नेमकं? म्हणले काय नाही रे बाळा, आजपर्यंत गेले अनेक वर्ष झालं मी अनेक भूमिका साकारल्या रे, अनेक भूमिका साकारल्या, पण हा पोशाख अंगावर चढवला आणि ही गोष्टच वेगळी झाली रे. इथं आल्यानंतर मला कोणी आजपर्यंत विचारलं नाही कोण आहेस तू, काय करतोस. प्रत्येक पोशाखामध्ये कदाचित निंदा केली माझी, पण आज असा हा पोशाख मी माझ्या अंगावर घातला, पहिल्या पहिल्या 25 वारकर 25 जण येऊन माझ्या पाया पडली, काहीतरी या पोशाखामध्ये दडलंय. पण आता त्यांनी ठाम मत केलं आणि त्यांनी स्वतः शपथ घेतली, आता काहीही झालं तरी आता जोपर्यंत या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत हा पोशाख उतरायचा नाही. बघा, साधन असतो हा पोशाख, हा कायम घालणं अवघड आहे. <laughs> का तर समाज काय म्हणेल, रात्री पण धोत्रावर आणि दिवसा पण जरा कपडे बदलली पाहिजेत ना थोडी तरी. नाही, समाज काय म्हणेल या भीतीनं आम्ही वारकरी सुद्धा आमचा पोशाख बदलतो, बरोबर आहे का? त्यांनी शपथ घेतली, दोन पूर्णतः जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत हा पोशाख उतरायचा नाही, ही शपथ घेतली. चित्रपट पूर्ण झाला. चित्रपट पूर्ण झाल्यानंतर त्याचा ते काही मानधन असेल ते देण्याकरता दिग्दर्शक आणि निर्माते तिथं गेले. त्यांनी ते मानधन त्यांना देऊ केलं, तसं त्या विष्णुपंत पागनीसांनी ते मानधन नाकारलं. निर्मात्यांना वाटलं की बहुतेक यांना जास्तीची अपेक्षा दिसतीये, म्हणजे आत्ता जेवढं मानधन देणार आहे कदाचित आता पिक्चर एवढा गाजलाय, कारण वर्षभर ते काय बॅनर खाली उतरले नाहीत पुण्यातले, त्याच्यामुळं कदाचित दुपटीची अपेक्षा असेल. म्हणून त्यांनी सांगितलं आम्हाला माहीत होतं तुमची अपेक्षा वाढणार, असलेल्या मानधनांपेक्षा दुप्पट मानधन आम्ही तुम्हाला आणलंय, ते देऊ करतोय, तुम्ही ते घ्या. पण तिथंच महाराजांनी नकार दिला, विष्णुपंत पागनीसांनी नकार दिला. दिग्दर्शकांनी पुढे येऊन त्यांना विचारलं, का हो काहीतरी वेगळं दिसतंय हे चित्र, काय झालं, तुम्ही मानधन का स्वीकारत नाही, आमचं काही चुकलं का? तर नाही म्हटले, काहीच नाही चुकलं. मग अहो तुम्हाला चित्रपट गाजला, हे मानधन तुम्ही घ्या. नाही हो महाराज, नाही. अहो ज्यांची भूमिका मी साकारली ते जगतवंदनीय श्री संत तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराजांनी आणलेला नजराना तो त्यांनी नाही स्वीकारला. तुमचे एरवित्त धन ते आम्हा मृत्तिके समान, दिवट्या छत्री घोडे हे तो आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. एवढ्या तळमळीचे साधू संत माझे जगतवंदनीय श्री संत तुकोबाराय, त्यांनी हे धन नाकारलं इतकं मोठं. मी कोण आहे? मी कोण? कुठल्या झाडाचं पान? अहो, अखंड हा पोशाख धारण करतोय, अखंड गाथ्याचं बघा, नुसता पोशाख नाही तर अखंड गाथ्याचं पारायण सुरू केलं. अखंड त्या गाथ्याशी आणि त्यांचं जीवन एकरूप झालं. पण ऐका, त्यांनी फक्त एक इच्छा व्यक्त केली अगदी शेवटच्या क्षणी, जोपर्यंत ते जगले आणि जगेपर्यंत त्यांनी अगदी शेवटची एक इच्छा व्यक्त केली त्या माणसांना सगळ्यांना, फक्त एकच करा, मला हे मानधन नको आहे. ज्यावेळेला माझा जीव जाईल, माझा प्राण जाईल, त्यावेळेला मात्र जरी 40 लोक जरी मला खांदा द्यायला नाही मिळाले तर 4 निष्ठावान वारकरींनी मला खांदा दिला पाहिजे, जेणेकरून भजन म्हणत त्यांनी मला शेवटपर्यंत नेलं पाहिजे. ही अंतकरणातली इच्छा, हे हित नाही थांबलं, लक्षात घ्या. याच्या पुढं जाऊन ऐका, त्या माणसानी पोशाख स्वीकारला, तुकोबारायांच्या गाथ्याशी प्रामाणिक राहिले, तुकोबारायांचं जीवन सगळं त्यांनी अनुभवलं, त्यातला अनुभव घेतला. तेच विष्णुपंत पागनीस आज तुम्ही आम्ही तुमच्या समोर, माझ्या समोर, तुमच्या माझ्या देवाऱ्यामध्ये जो फोटो आहे ना, तो फोटो मूळच्या तुकोबारायांचा नाही, तो फोटो जो आहे तो विष्णुपंत पागनीसांचा फोटो आहे. देव झाले की नाही झाले? बोला बोला. केवळ पोशाखानं त्यांची जी काही आहे ती संपूर्ण श्रीमंती देवाऱ्यामध्ये, देवामध्ये, देवाऱ्यामध्ये, तुमच्या माझ्या मनामध्ये, तुमच्या माझ्या ध्यानामध्ये अखंड ती प्रतिकृती आहे. ती दुसऱ्या तुकोबारायांची, आपल्या मूळच्या तुकोबारायांची नाही, तर आपण त्यांनाच तुकोबाराय समजतोय आणि त्यांची पूजा करतोय. बरं एवढंच नाही, लंडनमध्ये जे तुकोबारायांच्या नावाने म्युझियम उघडलंय, ते म्युझियममध्ये सुद्धा तुकोबारायांची आरती करण्याकरता जो फोटो वापरला जातो तोही विष्णुपंत पागनीसांचाच आहे. बघा, देव भेटला, देव आला आणि देव त्यांच्या रूपानं राहिला. किती मोठं स्थान दिलं बघा. विठ्ठल. फक्त एक केलं पाहिजे, आव नाही आणायचा, अनुभव घ्यायचा. त्यांनी अखंड पोशाखाला प्रामाणिकपणाने आपलं मांडलं, त्या गाथ्याला आपलं मांडलं. आपणही संत वाङ्मयाला आपलं म्हणून काय वाचा मनाने भजलं पाहिजे, तरच महाराज म्हणतात देव भेटेल. अभंगाचं द्वितीय चरण.
म्हणून संतासे आपण भजावे, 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 म्हणून संतासे दांडे जमीन व्हावे सदा, दांडे जमिनीला.